सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त महानगरपालिका कर्मचारी महिलांना साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्साहाचे वातावरण असून 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते सूरज सोनेकर यांच्या वतीने महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचारी महिलांना साडी चोळी व राष्ट्रीय ध्वज देऊन सन्मान करण्यात आला आहे. हा आगळावेगळा कार्यक्रम घेतल्याबद्दल सर्वत्र या कार्यक्रमाची चर्चा होताना पाहायला मिळत आहे. यावेळी सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देखील आयोजकांतर्फे देण्यात आल्या आहेत.
सर्वात प्रथम सर्व भारतीय नागरिकांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आजच्या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला तरी परंतु आपल्या देशामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जशाल तशाच अजूनही दिसून येतात किंवा त्याच्यामध्ये गुन्हाकाराच्या पटीत वाढ झालेली आहे. म्हणून हा एक फार मोठा कार्यक्रम जरी नांदेड सारख्या ठिकाणी होत असला तरी परंतु नांदेडलासुद्धा देशाच्या नकाशामध्ये फार मोठं स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून नांदेडसारख्या ठिकाणी या ठिकाणी सूरज सोनेकर मित्रमंडळ आणि संकपाळजी आणि त्यांचे सर्व तमाम मित्रमंडळी यांनी आज रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महानगरपालिकेतील साफसफाई करणाऱ्या ज्या कर्मचारी महिला आहेत या महिलांना या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. हा अतिशय स्तुत्य असा स्वरूपाचा उपक्रम आहे. आज सकाळचीच गोष्ट मला अशी कळाली की सूरज सोनेकर मित्रमंडळ यांनी श्रीनिकेतन शाळेवर विद्यार्थ्यांना बिस्किट वाटपाचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी पार पाडलेला आहे आणि म्हणून या मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.